शुभ संध्याकाळ. आज मी बनवणार आहे झणझणीत असं गावरान पद्धतीने पिठलं, हटून केलेलं पिठलं. त्यासाठी मी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, हिरवी मिरची, लसूण बारीक चिरून घेतलेला, वाटून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे थोडासा, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेते. इथं पाणी घ्यायला काय तेल गरम झालेलं आहे आपलं, त्यामध्ये मी ही जिरे टाकून घेते. आता आता कांदा टाकून घेते. कांदा ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. कांदा भाजून झालेला आहे आपला. आता यात मी टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो पण बारीक छान असं भाजून घेणार आहे. त्याची बारीक वाटून घेतलेली मिरची, लसूण यात टाकून घेणार आहे.
अर्धा चमचा हळद टाकणार आहे. कांदा टोमॅटो सर्व भाजून झालेला आहे छानपैकी. यात आपल्याला जेवढं लागतंय तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला बेसन बनवायचं आहे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकणार आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत, पाण्याला उकळी आल्याच्या नंतरला थोडं थोडं पीठ टाकून आपण हटून घेऊया. हे बघा, आपले उकळी आलेली आहे पाण्याला. बंद केलंस का? हां, छानपैकी उकळी आलेली आहे पाण्याला. आता त्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकून आपण हटून घेऊया. हलवत राहायचं असं सारखं, नाही तर त्या गुटळ्या होतात. असं छानपैकी हटून घ्यायचं, त्यात गुटळ्या होऊ द्यायच्या नंतर.
हे छानपैकी आपलं पिठलं तयार झालेलं आहे.
कुठं गेल्यावरती काय?
हे छानपैकी आपलं पिठलं तयार झालेलं आहे. तर कोणाकोणाला आवडते पिठलं कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अरे.